देशभरात येत्या बावीस सप्टेंबरपासून जीएसटी सुधारणा लागू झाल्या आहेत. या बचत उत्सवाचा ग्राहकांना लाभ मिळत असल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. पाहुयात सांगलीतील नागरिकांच्या आणि व्यापाऱ्यांच्या या संदर्भातल्या काही प्रतिक्रिया.
आम्ही आज ट्रॅक्टर खरेदी केला, त्या ट्रॅक्टरवर जी एस टीचा आम्हाला बराच फायदा मिळाला, जवळ चाळीस एक हजार रुपये फायदा मिळाला. आणि सरकारनं हा निर्णय घेतला, हा एकदम चांगला आहे आणि ते पैसे वाचलेले माझ्या कुटुंबासाठी चांगला अ, हातभार लागल्यासारखं झालं.
यामुळे सर्वसामान्य माणसांना याचा दिलासा मिळणार आहे. एकतर्फी एक एका प्रकारे दिवाळी आणि दसऱ्यानिमित्त ह्या देशवासियांना स- केंद्र सरकारकडनं दिवाळीचा मोठा बोनसच दिले दिलेला आहे हे म्हटलं तरी हरकत नाही आहे. आणि ह्याचा सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला अ, परवडेल असं बजेट झालेलं आहे. ज्यांचं आता महिन्याला एक दोन हजार रुपये लागत होते कॉस्मेटिक आणि ह्या गोष्टीसाठी, त्यांचं साधारण एक पंधराशे रुपये सोळाशे रुपयेपर्यंत बजेट होणार आहे. त्यामुळे त्यांचे सेव्हिंग होऊन देशाच्या प्रगतीसाठी हा मोठा हातभार लाभणार लाभणार आहे.
नवीन जे गव्हर्मेंटच्या जी एस टी संदर्भात जे धोरण आलेलं आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या उपयुक्ततेसाठी एक्झरसाइज बुक, नोटबुक, शालेय साहित्यामध्ये क्रेयॉन, पेस्टल, पेन्सिल, रबर तसेच नकाशे, चार्ट्स आणि ग्लोब यावरील सर्व जी एस टी सरकारने अ, मा-, पूर्णपणे माफ केलेला आहे. त्याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आणि पालकांना उपयोग पडेल.